नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. खमंग वड्या परफेक्ट चहाबरोबर स्नॅक आणि घरच्या घरी मस्त कोथिंबीर वडी सोपी आणि झटपट रेसिपी. कोथिंबीर वडी अशी बनवा की सगळी बोटं चाटतील. चला तर मग साहित्य आणि कृती पाहूयात. 2 वाट्या बेसन, एक मोठी कोथिंबीरीची जुडी, 2 चमचे गरम मसाला, 2 चमचे धनाजिरा पावडर, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद, 2 चमचे मीठ, 3 चमचे सफेद तीळ, अर्धा चमचा ओवा, लसूण अद्रक 1 पेस्ट चमचा, चिंचेचा कोळ 1 वाटी, साखर 1 चमचा, ओवा अर्धा चमचा. सगळे जिन्नस एकत्र करून डावेने मिक्स करून पुन्हा हाताने मिक्स करून लागेल तेवढंच पाणी टाकून छान मळून घेणे. पीठ जास्त दाटसर करू नये, सैलच हवे. हाताला तेल लावून पाहिजे त्या आकाराच्या वड्या करून इडली पात्रामध्ये वाफवून घेणे. इडली पात्रात 2 लिटर पाणी हवे. जाड वडी असेल तर 20 मिनिटं लागतात. थंड झाल्या की पातळ वड्या कापून तळून घ्याव्यात. मुलांच्या डब्याला, मधल्या वेळेत, चहासोबत किंवा जेवणाबरोबर. उकडलेली वडी फ्रीजमध्ये 8 दिवस टिकते. पाहिजे तेव्हा वडी कापून गरम गरम तळून घ्याव्यात. छान कुरकुरीत लागतात. खमंग वड्या परफेक्ट चहाबरोबर स्नॅक आणि घरच्या घरी मस्त खमंग कोथिंबीर वडी सोपी आणि झटपट रेसिपी. कोथिंबीर वडी अशी बनवा की सगळे बोट.